शासनानं शासकीय व निमशासकीय कार्यालयात मराठी बोलणं बंधनकारक केलंय. राज्य सरकारनं सोमवार 3 फेब्रुवारी रोजी या संदर्भात एक सरकारी प्रस्ताव अधिसूचना जारी केलेली आहे. त्यात म्हटलंय की स्थानिक स्वराज्य संस्था, सरकारी महामंडळे आणि सरकारी अनुदानित आस्थापनांमध्ये मराठी बोलणं अनिवार्य आहे. दोषी अधिकाऱ्यांना शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरं जावं लागेल, असा इशारा या अधिसूचनेत देण्यात आलाय. गेल्या वर्षी मंजूर करण्यात आलेल्या मराठी भाषा धोरणात भाषेचे जतन, संवर्धन, प्रसार आणि विकासासाठी उचललेली पावलं पुढे टाकण्यासाठी सर्व सार्वजनिक व्यवहारांमध्ये मराठीचा वापर करण्याची शिफारस करण्यात आली होती. रोमन अक्षरांसोबतच सर्व कार्यालयामध्ये पीसी, पर्सनल कॉम्प्युटर, कीबोर्डवर मराठी देवनागरी वर्णमालाही असावी, असं त्यात म्हटलेलं आहे. एवढंच नाही तर सरकारी कार्यालयात येणाऱ्यांना मराठीत संभाषण करणं बंधनकारक असेल, असं सरकारनं जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलंय. मात्र जे लोक ही भाषा बोलत नाहीत, जे परदेशी किंवा महाराष्ट्राबाहेरील अमराठी भाषिक आहेत, त्यांना सूट दिली जाईल. कार्यालयातील सूचनाही मराठी भाषेत असायला हव्यात. याचं पालन न करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरं जावं लागेल, असं त्यात म्हटलंय. पालन न केल्याबद्दल तक्रार कार्यालय प्रमुख किंवा विभाग प्रमुखांकडे केली जाऊ शकते. ते चौकशी करतील आणि आवश्यक असल्यास कारवाई करतील. नवीन व्यवसायांना मराठीत नावनोंदणी करावी लागेल, असं अधिसूचनेत म्हटलंय. राज्य प्रशासन आणि सार्वजनिक जीवनात मराठी भाषेच्या वापराला प्रोत्साहन देणं हा या धोरणाचा उद्देश आहे.